हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो जेवण तर नाही बघा काय झालं माझं, जेवण नाही केलं आणखी, तब्येत बिघडल्यासारखी झाली आहे बघा. बाळ मी बसलोय आपलं बाळो. तर भावा बहिणींनो तब्येत बिघडल्यासारखी झाली आणि त्यात वातावरण असं आहे की इतकं गार लागतंय का ना सकाळचं भावा बहिणी, आणखी बी गारटं गेलं नाही बघा. बाहेर तर जाऊ तर कसलं वाटतं ना, पण काय करायचं आता, नाही इलाजाने मला कामही करावं लागतंय. त्यात पण आनंद नाही कुणाला. काय करायचं, सकाळ सकाळ माझा आणि मायरीच्या पप्पाचा वाद. आता त्यांना मी काय कसं सांगू भावा बहिणींनो की इतकं गारटं हे लागतंय, बाळाला सर्दी झाल्यावर परत आहे का ना निस्तरणं, परत उठा उठून हां ल गारट्यात एवढं उठायचं करून द्यायचं तरी पण त्यांना आनंद नाही, सर तरी बी भांडत्यात आहे. काय करायचं आज मग मी डबाच राग राग दिला नाही भावा बहिणीनं, त्यांना करूनच डबा दिला नाही आज कामावर. आणि त्यात विषय असा झाला की कामाला गेलं आणि माघारी आलं, बरं झालं डबा दिला नाही, तिथं माघारी येणार होतं तर डबा बी दिला नाही. जाऊ दे, मला माहिती नव्हतं माघारी येणार आहे इथं, पण सकाळी भांडल्यामुळे मी काय डबा दिला नाही. म्हणलं तुमच्यासाठी, म्हणलं डिलिव्हरी झाली तरी सव्वा महिना मग पाळ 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 सुद्धा नाही म्हणलं तुमच्यासाठी उठती, गारट्या गोरट्याचं गार पाण्यात आणि हिन हात घालते, बाहेर झाडलोट सगळं काम करते म्हणलं तुम्हाला, म्हणलं एवढं करून पण तुमच्यासाठी हे आहे काय म्हणलं. म्हणलं एखादी एका डिलिव्हरी झाल्यावर बाळातीन बाय बाजूवरनं खाल्ले उतरत नाही म्हणलं खाटवरनं, आणि तुम्ही मला म्हणलं तुमच्यासाठी मी काम करते तर म्हणलं तुम्हाला त्याचा आनंद नाही काय म्हणलं. काय करायचं आहे म्हणलं मग तुमच्यासाठी एवढं करून पण मा तुम्ही त्याचं गुणच गात नसताल तर काय करायचं. शेवट मला म्हणते तर तू काय करते आणि काय नाही, तू काय करते माझ्यासाठी. आता भावा बहिणी सकाळचं लवकर उठायचं, बाळ झोपेत आहे तवर स्वयंपाक करून द्यायचा त्यांना, आंघोळ्या पांघोळ्या, झाड लोट, भांडी धुणं, हां कोणी यांचं येतंय वय करायला सांगा बरं, मलाच करायला लागतंय का ना. एवढं करून पण त्यांना आनंद नाही, वरनं मला भांडते तया. आता बाळाचा कान फुटला भावा बहिणी, त्यात माझा काय दोष आहे सांगा बरं. हां कान फुटला म्हणते ताई तुझ्यामुळं फुटला, आता मी काय केलं त्याला कान फुटायला. गारट्याचं भावा बहिणीनं फुटत्यात लेकरांचं कान. ही म्हणते ती की कशावर तुझं मन गेलं होतं, तुला समद खायला दिलं मी आणि काय नाही तुला खायला मिळालं तर काय भेटलं नाही खायला, असं कशावर मन गेलं होतं की त्याचा कान फुटला. हां किती अवघड आहे बघा बरं भावा बहिणीनं. मला मला ना तसं म्हणायला गेलं तर मला लांबुटीचा चिवडा खा वाटला होता आणि ती काय मला लांबुटीचा चिवडा मिळाला नाही. ती पण म्हणत मी म्हणते की त्यामुळं बी कानाचा बाळाचा कान फुटला असेल असं मला वाटतंय. पण भावा बहिणीनं आता जी गोष्ट मिळाली नाही तर मिळाली नाही, आता मला काही समजा मिळालं तेवढी गोष्ट मिळाली नाही, मग त्यासाठी फुटला असेल बाळाचा कान. काय मग मी म्हणलं वय त्याला ती बी मला माहिती नव्हता लांबोटीचा चिवडा. ती माहेरीचाच पप्पा म्हणलं की लांबोटीचा चिवडा असा आणि मी खाल्ला लय भारी लागतो लय, म्हणजे त्या चिवड्याची तारीफ त्यांनीच केली. मग आता मग माणसाला तसं बोलल्यावर खाऊ वाटतो का ना सांगा बरं. हां, मग म्हणलं मला पण आणा, म्हणलं मला बी खाऊ वाटलाय चिवडा. मग त्यांनी जर नाव काढलं त्या चिवड्याचं आणि ते आता मला म्हणते तुझं कशावर मन गेलं होतं. हां, काय करायचं सांगा बरं. कसं बघतंय मला बाळ का रागाने बघते, <laughs> कशा रागाने बघते माझं बाल मला, कशी बघतंय, गप्प पडले आपलं. मायरूला भावा बहिणीनं सकाळ सकाळ आंघोळ घातली, गरम पाण्याने आंघोळ घातली तिला, ती गेली खेळायला. बाहेर ऊन पडले पण घरात इतकं गार लागतंय का ना, फॅन बंद आहे तर दोन्ही पण तरी बी गार लागतो का. आम्ही हातोरणातनं उठलो नाही दोघं बी. काय करायचं आता, कुठं जावं आम्ही. आणि ती म्हणते तो तू कामच करना आणि तसंच काम करना आणि काय व्हायना, काम करा. ह्यांचं तुम्हाला सांगते कामाशिवाय ह्यांना तरी मला ह्यांनी कामासाठीच आणली भाकरी करून घालाय त्यांना सहा महिन्याच्या. माझं प्रॉब्लेम जे सांगायला माझं तिथं तुम्हाला सांगते लाईटीचा प्रॉब्लेम, तिथं तरी म्हातारी मला खाटावरनं खाली उतरू देत नव्हती, पण तिथं ती अडचणी आल्या म्हणून मला इथं यावं लागलं. आणि आली तरी बी भावा बहिणीनं ही नाही नीटनेटकं, हे केलं नाही ते केलं नाही, असंच झालं आणि तसंच झालं आणि फलानं झालं आणि बिस्तानं झालं. हां, ह्यांना किती गोष्ट चांगली आहे, म्हणजे ह्यांच्यासाठी माणूस मरायला लागलं आणि कर करत जर बसलं तरी ह्यांना काय वाटणार नाही, मेलं तरी बघणार नाही ते, तरी मी नाव काढणार नाही ते माहेरीचं बाबा. लय भांडत्यात मला, काय तुम्हाला सांगायचं आहे. त्यांना मी एवढंच सांगितलंय, मी काय म्हणलं तुमच्या का तुमचं काम करते म्हणलं, माझ्या जीवा माझा जीव असा असून म्हणलं तुमच्यासाठी मी करते, त्याची जर तुम्हाला कमी किंमत ठेवायची असली तर मला नीट बोला म्हणलं, नसलं तुम्हाला मला बोलू वाटत तर म्हणलं बोलू नका. मग मला एक सांगा म्हणलं मी कुठं तर जाऊन राहते म्हणलं, कुठं कुठाच्या बी दारात जाऊन राहीन भावा बहिणींनो, मोठ्या नंदाच्यात जाईन किंवा बारक्या नंदाच्यात जाईन. मोठ्या नंदाला माझी गोडी असली तर मी तिथं जाऊन राहीन, बारक्या नंदाची गोडी मा बारक्या नंदाला माझी गोडी असली तर जाऊन राहीन, काय बी माझी लेकरं घेऊन राहीन. मी काय करू मग, ह्यांना किती केलं तरी कमीच पडतं या. आणलं एक तर मला तुम्हाला सांगते भाकरी थापायला भाकरी मी क भाकरी घालतो, भाकरी करून घालते तरी बी किंमत नाही. आज एका दिवस डबा नाही दिला तर तुम्हाला सांगते मैंदूळ भांडत्यात, एक दिवस डबा नाही दिला तर म्हणते तर तुम्हाला सारखं डबा देत नाही. एका दिवसाला आणि रोज देण्याला भावा बहिणीनं फरक असतो का नाही सांगा बरं. लेकरं बघत लेकरं बघत गारपा गारट्या गुरट्याचं उठवून करून देते, त्याची बी त्यांना जाण नाही. माझी परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती आहे का? माझं दुखतंय, माझं हाता हात दुखत्यात, पाय दुखत्यात गारट्याचं उठून, तरी स्वतःला असं लेकराला सर्दी हे होईल म्हणून आपलं मी कान हे सकाळ सकाळचं माझं बंद बांधलेलं असते. आता तेवढं भाऊ बहिणीनं मी कानाचं सोडलं या. स्वतः स्वतःवर एवढं लक्ष देत नाही, एवढं ह्यांच्यावर लक्ष देऊन पण मला हे ऐका ऐकायला मिळतंय. मग सांगा बरं भावा बहिणीने जीवाला किती वाटतंय वाईट.
पोरगी गेली तिकडं खेळायला. आता भावा बहिणींनो त्यांना लय लोड पडतोय, म्हणून मी काय करणार आहे माहीत आहे का, कामाला जायचं, परत आम्हाला बघायचं दवाखानं पाणी, त्यांना लय माहेरच्या बापाला त्रास लोड पडतोय. तर मी एक काम करणार आहे, त्या मायरूला ना आपली तिकडे त्या योगिता ताईच्याकडे लावून देणार आहे. कारण की मायरू पण इथं काय करते, लय अड्यावणी करते, पळते इकडं तिकडं शाळेला, मला ऐकत नाही. आता मी लहान बाळ घरात ठेवून त्याच्या मागं तर पळू नाही शकत, म्हणून तुम्हाला सांगते मा पोरगा बाळ आपलं घरात थोडं मोठं होस तर टणक होस तर आपलं तिला मायरूला तिकडं घालवणार आहे योगिता ताईकडं. ती पण काल फोन केल्यानंतर म्हणल्या आणून सोड इथं. आणि जत्राला जत्रा आली आता आमची भावा बहिणी जवळ, मग जत्राला ती घेऊन येतील तिला, जत्रा झाली की परत घेऊन जाते. काम हे करायला लागलं तर भावा बहिणीनं लहान आहे मायरू, तिला पण एवढं समजतंय का? किती तुम्हाला सांगते ह्यांच्यावर लक्ष द्यायचं, नुसतं डोकं नुसतं दुखतंय भावा बहिणीनं. हो का ही ही असं दुख दुखतंय समजा, एवढं लक्ष देऊन पण ह्यांना तुम्हाला सांगते गोडी नाही माहेरीच्या पप्पाला. कामाला जातोय मी आणि काम केलं काम के काम केलेलं तुम्हालाच घालतोय की अमकं तमकं. मग आता जबाबदारी आपल्या इथे म्हणल्यानंतर जबाबदारी पूर्ण करावी लागेल का नाही? हा जबाबदारी कशाला म्हणते ते, नवरा बायको लेकरांच्या जबाबदाऱ्या कशाला म्हणते ते? अहो तिळ तिळ जीव मारावा लागतो, जबाबदारी जी असते त्यांना ते त्यांचं हे करावं लागतं, हट्ट पुरवावं लागते समजायचं. काम आता आपल्या भावानं आपल्याला काही नोकरी फिकरी नाही, आपल्याला रोज रोज लोकांच्या रानाला बांधायला जायचं तेव्हाच आपल्याला पैसा पाणी येतोय. काम कोणाला करावं नाही लागत, सर्वांना लागतंय. रस्त्यावर भीक जरी मागत असला तरी त्याला हात पसरून भीकच मागावं लागतंय, तेव्हा त्याच्या हातात पैसे, त्यानं हातच आकडून बसल्यानंतर भावा बहिणी त्याला कोण देईल का पैसे? हां आणि जबाबदारी कशामुळे नसती, पोटाला लागतंय, कपडा आहे, लत्ता आहे, दवाखाना आहे, तर काय म्हणणं आहे, समजा आहे. आणि मायरूचं बापा आताच कटाळायला लागलं, आणखी लेकरं मोठी व्हायची आहे, ती शाळा आहे, शिक्षण आहे, ते मग तर कसं होईल? मी ह्याव करतो आणि मी त्याव करतो. बोलायला गेलं की त्यांना लय राग येतात भावा बहिणीने. मोबाईल घरी येतं चार्जिंग लावून गेलो होतं, म्हणलं चला आपण एक व्हिडिओ तरी काढावा, बस झालं ऐकून घ्यायचं. म्हणलं ह्यांच्यासाठी किती जरी काय केलं तरी त्यांना नाहीच केल्यावानी वाटतंय. त्यामुळं भावा बहिणीनं आता लपवायचं नाही ह्यांचं, जे मला करतात ना मी व्हिडिओमध्ये सांगत असते. आता बस झालं ऐकून घ्यायचं नाही करायचं, खपवून घ्यायचं.
नवरा उठ रोज उठसूट काम मी करतो आणि मी असन मी तसन. कुणाला करावं नाही लागत, सर्वांना कर करावं लागतंय. मी घरात डबं दिलं, त्यांनी बाजार आणलं तर खाणं पिणं त्यांना आम्हाला लागणार लागणाऱ्या गोष्टी आहेत ते तर कराव्या लागणार आहेत का नाही? का उपाशी मरायचं? बघू आता पुढल्या वेळी मी त्यांच्यासोबत काढणार आहे. त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं ते विचारून घेते भावा बहिणीनं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.